बोला, झालं का मित्रांनो जेवण? बोला, लाईक करा, कमेंट करा. बोला, झालं का जेवण? काय चाललं, काय नाही? आम्ही आलेलो आहे मळ्यामध्ये, त्याला मोटर चालू करायला. कपाशीला पाणी द्यायचं आहे मित्रांनो. वरती सात जण आले. झालं का जेवण मित्रांनो? जेवण वगैरे झालं का? काय चाललं, काय नाही सांगा. शेतकऱ्याची बघा कशी हालत आहे. पाणी द्यायला यावं लागतंय.
लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, काय चाललं, काय नाही? झालं का जेवण सगळ्यांचे? काय चाललं, काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का? बोला. काय चाललं, काय नाही? लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकरी मित्रांनो. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो. वरती 10 नंबर आलेले. लाईक करा सर्वांनी, <clears throat> comment करा. काय चाललं, काय नाही सांगा. बोला शेतकरी मित्रांनो, जेवण वगैरे झालं का? काय मेनू होता, काय नाही सांगा. बोला मित्रांनो.